जिल्हा परिषदेची स्थायी समिती सभा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्या नेतृत्वामध्ये संपन्न झाली आहे. या सभेमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. शिक्षण विभाग, पाणी पुरवठा विभाग यांसह विविध विभागांच्या विषयावर सविस्तर चर्चा करत अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या.
पण आता एक उदाहरणार्थ एक गाव आहे, त्या गावाच्या लगत एखाद्या किलोमीटरवर जर वस्ती असेल तर तिथं वस्ती शाळा सुरू असणे अपेक्षित आहे. पण त्या गावाच्या लगत वस्ती नाही, फक्त ती शाळा बाहेर 500 मीटरवर तिथं फक्त वर्ग खोली बांधून घेतलेली आणि तिथं विद्यार्थी पट हा 5, 6, 7, 8 असा आहे. मग हा 8 तास का करतोय आपण ती वस्ती शाळा चालवण्याचा? गावातलेच मुलं आहेत. आता उदाहरणार्थ दाखल द्यायचं झालं तर आमचं सांबोडे गाव आहे. आमचे सांबोडे गाव हे 4 विभागात वसलेले आहे. पण त्याच्यातलं एक पानखेडा म्हणून जी वस्ती आहे ती गावापासून 1.5 किलोमीटर लांब आहे. तिथं वस्ती शाळा असणं गरजेचं आहे, हरकत नाही, कारण 1.5 किलोमीटर विद्यार्थ्यांना यायला सोयीचं नाही. पण दुसरं उदाहरण जर मस्जिदीचं घेतलं तर मस्जिदीमध्ये वस्ती आजोबा लगत नाही, गावातच वस्ती आहे फक्त. ती परिस्थिती नेरला एकच वस्ती गावाच्या बाहेर आहे 1.5 किलोमीटर अंतरावर, पण गावातच केंद्र शाळा आहे तरी वेगवेगळ्या 2-3 ठिकाणी वस्ती शाळा सुरू आहे. याचं काही आपण काही पडताळणी करणार आहोत? PN म्हणजे काय हे आम्हाला सांगता येणार नाही.
बजेटच्या मीटिंगला होती मी 2 दिवस.
त्याची गरज उलट शाळेत घेऊन जाण्यासाठी गावातच वस्ती आहे, गावाच्या बाहेर वस्ती असते. मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, गावाच्या बाहेरच्या पेरीफेरीमध्ये 1 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर कुठे जरी असेल हरकत नाही ना, तिथं तुम्ही जरूर वस्ती शाळा चालवा.
शाळा बाहेर.
पण गावातच वस्ती आहे आणि ते मुलं ते शाळेत फक्त तिकडे बाहेर घेऊन जायचं 8 तास चाललाय.
यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, शिक्षण व आरोग्य सभापती सोनी कदम यांच्यासह ज्येष्ठ सदस्य पोपटराव सोनवणे, महावीर सिंग रावल यांच्यासह स्थायी समितीतील सदस्य आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.